नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचारी तसेच इतर विभागातील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व आनंदाची अशी बातमी आहे. कारण की राज्य सरकारकडून अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे शिक्षक कर्मचाऱ्यांना देखील याचा मोठा फायदा होणार आहे व निश्चितच मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्य सरकारच्या विविध विभागांमधील कर्मचारी अधिकाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी नेमलेल्या मुकेश खुल्लर समितीचा अहवाल सरकारने स्वीकारला आहे. त्यामुळे अन्याय झालेल्यांना दिलासा मिळाला असला तरी सुधारित वेतन श्रेणी दिनांक एक जून दोन हजार पंचवीसपासून दिली जाईल व त्याची थकबाकी दिली जाणार नाही, असे वित्त विभागाने सोमवारी काढलेल्या आदेशात स्पष्ट केले आहे. सातव्या आयोगात काही संवर्गावर अन्याय झाल्याची निवेदने संघटनांनी दिली होती. त्यावर सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी निवृत्त अतिरिक्त मुख्य सचिव मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. तर सरकारच्या आदेशात नेमकं काय म्हटले आहे? खुल्लर समितीच्या शिफारशीनुसार वेतन निश्चिती पे फिक्सेशन ही ज्या दिवसापासून सातवा वेतन आयोग लागू झालेला होता त्या दिवसापासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू होणार आहे. मात्र त्याचा प्रत्यक्ष लाभ हा एक जून दोन हजार पंचवीसपासून लागू केला जाणार आहे. या काळात जे कर्मचारी निवृत्त झाले त्यांनाही थकबाकी दिली जाणार नाही. पण एक जून दोन हजार पंचवीसपासून सुधारित सेवानिवृत्ती वेतन लागू होणार आहे. या आधीच्या काळातही त्या त्या वेळच्या वेतन आयोगातील त्रुटी दूर करताना थकबाकी न देण्याची भूमिका राज्य सरकारांनी घेतली होती. तर याचा कुणाकुणाला लाभ होणार आहे पाहूयात. कृषी, शालेय शिक्षण व क्रीडा, गृह, उद्योग, ऊर्जा, कामगार विधी व न्याय, वैद्यकीय शिक्षण, नियोजन, सार्वजनिक बांधकाम, उत्पादन शुल्क, महसूल, ग्राम विकास, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, सहकार, पणन, वस्त्रोद्योग, वित्त, माहिती व जनसंपर्क, अन्न व नागरी पुरवठा, महसूल, उच्च व तंत्र शिक्षण, कृषी आणि बिगर कृषी विद्यापीठे, मराठी भाषा, वन, कौशल्य विकास, आदिवासी विकास, जलसंपदा, पाणीपुरवठा व स्वच्छता, विधानमंडळ, सचिवालय आदी विभागातील ठराविक संवर्गातील कर्मचारी अधिकाऱ्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे.